आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला आणि पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येला आणि पौर्णिमेला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर हिंदू धर्मामध्ये अमावस्या हा दिवस अजिबात वाईट नसतो. अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. तर याच अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. आपल्या लक्ष्मी प्राप्तीमधील जे काही अडथळे असतात तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक असे प्रयत्न करत असतो, अनेक उपाय करत असतो, सेवा करत असतो. पण अमावस्येच्या वेळेसच तुम्ही बघाल तर आपल्या घरातलं वातावरण हे अशुद्ध होऊन जातं. तर का? कारण बघा, आपल्या घरामध्ये खूप अशा नकारात्मक शक्ती असतात, वास्तुदोष असतात, पितृदोष असतात. यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते. आपल्या घराची बांध ही खुलतच नाही. अनेक प्रयत्न करून सुद्धा, अनेक सेवा करून सुद्धा आपल्या घराची प्रगती होत नाही. यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय असतात, या ज्या काही विशिष्ट तिथी असतात, आता ह्या तिथी कोणत्या, तर अमावस्या म्हणा, पौर्णिमा म्हणा, या विशिष्ट तिथींना आपल्याला हे विशिष्ट उपाय करायचे असतात. आता हे उपाय आपल्याला कशासाठी करायचे असतात, तर आपल्या घरातील दोष दूर करण्यासाठी. ज्यावेळेस आपल्या घरातले दोष दूर होतात त्यावेळेसच आपल्या घराची प्रगती कुठेतरी होण्यासाठी मदत होते. लक्ष्मी प्राप्तीमध्ये म्हणजेच आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या अमावस्या आहे. आता ह्या अमावस्येचा प्रारंभ कधी झालेला आहे, तर आज म्हणजेच आज बुधवार आहे, रात्री आठ नंतर अमावस्येचा प्रारंभ आहे. तर उद्या दुपारी पाच वाजेपर्यंत अमावस्या असणार आहे. तर उद्या दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला हा आंब्याच्या पानांचा एक उपाय करायचा आहे. उद्या गुरुवार सुद्धा आहे आणि त्यातल्या त्यात अमावस्या अतिशय शुभ असे योग उद्या तयार झालेले आहे. गुरुवारी आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि त्यातल्या त्यात अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण अनेक असे प्रयत्न करत असतो, पण तरीही माता लक्ष्मी प्र प्रसन्न होत नाही. कारण का, आपल्या घरामध्ये हे दोष असतात, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती. तुम्ही बघाल ना, अमावस्या जवळ आली की आपल्या घरामध्ये भांडणं होण्यासाठी सुरुवात होते. का? कारण हे दोष जे असतात तर ते प्रखरतेने अमावस्येच्या वेळेस, पौर्णिमेच्या वेळेस जागे होत असतात. तर त्यामुळे ते दोष आपल्या घराला लागलेले असतात. हे दोष दूर करण्यासाठीच आंब्याच्या पानांचे उपाय आपल्याला करायचा आहे. आता आंब्याच्या पानांना इतकं महत्त्व का आहे? बघा, आपल्याकडे पूजेमध्ये जर नागवेलीचे पानं नसतील तर आंब्याचे पानं आपण घेत असतो. आणि ही आंब्याच्या पानांना महत्त्व काय आहे इतकं, तर हे सांगायला जर गेलं तर यामागची खूप मोठी कथा आहे. ही कथा मी एक दिवस नक्की तुमच्याबरोबर शेअर करेल की आंब्याच्या पानांना इतकं महत्त्व का आहे. पण उपाय काय करायचा आहे ते बघूया. आता या उपायासाठी तुम्हाला आंब्याचे पानं घ्यायचे आहेत. किती घ्यायचे आहेत? सात घ्या, नऊ घ्या किंवा अकरा घ्या.
विषम संख्येमध्ये तुम्हाला आंब्याचे पानं घ्यायचे आहेत. आंब्याचे पानं घेताना ते तुटलेले, फुटलेले, किडलेले वगैरे असे अजिबात घेऊ नका. अखंड छान व्यवस्थित कवळे पानं तुम्हाला बघून घ्यायचे आहे. कवळे नसले तरीही चालतील, पण ते किडलेले वगैरे असे घेऊ नका किंवा कुठे तुटलेले तुटलेले वगैरे असतात तर ते घेऊ नका. त्यानंतर ते पानं तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर ते पानं तुम्हाला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुतल्यानंतर तुम्हाला याचं तोरण तयार करायचं आहे. तोरण कशा पद्धतीने तयार करताय तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर तुम्हाला या आंब्याच्या पानांचं सात, नऊ किंवा अकरा आंब्याच्या पानांचं तोरण तयार करायचं आहे. आणि प्रथम आपला पूर्ण जो मुख्य दरवाजा आहे तर तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. कुठे जर धूळ वगैरे असेल तर बघा, मुख्य दरवाजाचा जी फट असते तर तिथे धूळ असते, तर ती धूळ सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि हे आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला आपल्याला लावायचं आहे. त्यानंतर त्या तोरणला आपल्याला प्रत्येक पानाला थोडीशी हळद लावायची आहे, हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या आगमनाची तयार करायची आहे आणि आंब्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्की तुम्हाला अनुभव येईल की ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घराकडे येत असते, असं म्हणतात विष्णू पुराणमध्ये लिहिलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळेस माता लक्ष्मी आपल्या दरवाजात उभी असते. आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी अमावस्येच्या दिवशी जर आपण हे आंब्याच्या पानांचं तोरण लावले तर माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्या नशिबात नाही त्या सुद्धा गोष्टी आपल्याला मिळत असतात. तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, संकटे, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल. तर अशा पद्धतीचा हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा आहे. आंब्याच्या पानांचं तोरण तयार करून त्याचं आपल्या दरवाजाला लावायचं आहे आणि त्याची आरती आपल्याला म्हणजेच त्याला धूपदीप अगरबत्ती दाखवायची आहे. तर हा उपाय तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तुमच्या फ्रेंड्स बरोबर, फॅमिली बरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांची सुद्धा मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.